नमस्कार. दीपाली केळकर या यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला काय वाटतं या मालिकेच्या तिसऱ्या भागात सर्वांचं स्वागत. पहिल्या दोन भागात आपण स्वर्गीय, स्वर्गवासी, परोक्ष, अपरोक्ष, वादग्रस्त, वादातीत, संपन्न या शब्दांबद्दल बोललो. स्वर्गीय आणि स्वर्गवासी या दोन शब्दांबद्दल एक छान कमेंट आली आहे. स्वर्ग सुख देणारा अनुभव तो स्वर्गीय आणि इहलोकातून परलोकात जाणं, मृत्यूनंतर स्वर्गात जाणं ही कल्पना, स्वर्गात वास असणारा तो स्वर्गवासी, अशी नेमक्या शब्दामध्ये कमेंट प्रमोद यांनी केली आहे. इतर जाणकार रसिकांनीही अनेक शब्द सुचवले आहेत. त्या शब्दांबद्दल पुढील भागांमध्ये मी बोलणार आहेच, पण आज मात्र आपण महिला या शब्दाबद्दल बोलणार आहोत. महिला या शब्दाची व्याख्या मी अशी केली आहे, बघा तुम्हाला पटते का? म म्हणजे जिच्याकडे ममता आणि मृदुता उपजतच आहे आणि त्याचबरोबर वेळ प्रसंगी जी महिषासुरमर्दिनीचं रूपही धारण करू शकते. ही म्हणजे जी दुसऱ्याचं हित जपणारी आहे आणि हिंमतवान आहे. ला म्हणजे लाड करणारी आहे आणि जिच्याकडे लीनताही आहे अशी ती महिला. महिला या व्याख्येबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला त्यात भर घालावीशी वाटते का? काही अधिक सुचवावंसं वाटतं का? जरूर सांगा, जरूर कमेंट करा. दीपाली केळकर हे यूट्यूब चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईबही करा. तुम्हाला काय वाटतं या मालिकेत नवीन शब्दांसह, नवीन विषयासह लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.